कल्याण डोंबिवली महानगरपालिका शाळा क्रमांक 62 पाथर्लीचे विद्यार्थी निपुण भारत शैक्षणिक साहित्य संच या अंतर्गत आज गणित गाडी या विषयाचा आज अभ्यास घेणार आहेत. अश्विनी, हां घे आता. यातलं पहिलं कोणतं निवडायचं? सगळ्यात पहिलं कोणतं निवडणार आहे? बाण, ज्याला ॲरो आहे, बाण आहे, ते निवडून लाव. वाच आता किती आहे त्याच्या बाणच्या पुढे किती लिहिलं आहे?
7 गुणिले 3.
7 गुणिले 3 म्हणजे 7 त्रिक. 7 त्रिक शोध आता याच्यातून. 7 त्रिक कोणतं आहे?
21.
बरोबर, लाव तिथे गाडी पुढची. हां, आता 8 गुणिले, हा वाच काय ते?
8 गुणिले 3.
हां, 8 त्रिक. आधी बोल संख्या. 8 त्रिक 24, बरोबर.
24.
आधी संख्या बोलायची. 24. त्याच्या पुढचा अंक वाच. 24च्या पुढे काय लिहिलं आहे?
3 9 गुणिले 3.
9 त्रिक हां, शोध अंक कुठे आहे?
27.
बरोबर. आता त्याच्या पुढे काय लिहिलं आहे?
10 गुणिले 3.
हां, 10 त्रिक 30.
30.
लाव आता. बघा, हिने गाडी तयार केलेली आहे छानपैकी. पाढ्यांची गणित गाडी तयार झालेली आहे. आता दुसरा विद्यार्थी आपण घेऊया, नबी. नबी, पहिला कोणतं लावणार आहे? हां, बाण असलेलं लाव पहिलं. बरोबर. काय त्याच्या पुढे अंक काय लिहिलाय वाच.
6
अधिक 6 आणि 5 किती?
5. 6 आणि 5 11.
11 कुठे आहे? शोध 11. 11 अंक कुठे दिसतोय तुला? लाव. बरोबर. 11च्या पुढे किती लिहिलंय?
13
अधिक 13 अधिक 5 मोज.
5.
13 आणि 5 किती होतात? 13 आणि 5 18. 18च्या पुढे किती लिहिलं अंक?
24 अधिक
3. बरोबर. 24च्या पुढे 3 मोजायचे. किती?
27.
27. बरोबर. 27च्या पुढचा अंक?
31.
31 अधिक 31 आणि 5.
5.
31 आणि 5 किती? 36. बरोबर. आता 27 अधिक 9 मोज.
36.
36. गाडी सरकव पुढे. बरोबर. 27 आणि 9 पण 36 आणि 31 आणि गाडी सरकव पुढे, थोडीशी पुढे सरकव, नीट लाव. बघा, या दोन्ही विद्यार्थ्यांनी अशा प्रकारे एकाने बेरीज आणि एकाने गुणाकार गाडी तयार केली. चला सगळ्यांनी क्लॅप करा नबी आणि अश्विनीसाठी मोठ्याने. Thank you student.